नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. मोड आलेल्या बाजरीपासून पापड आणि आपल्याला सांडगे ही रेसिपी बनवायची आहे. भन्नाट अशी तिखट झणझणीत खूप खुसखुशीत अशी आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर वेळ न घालवता मस्त असं तळल्यानंतर मस्त सांडगे होतात आणि तोंडी लावण्यासाठी अतिशय सुंदर टाइमपाससाठी आहे. अशा रेसिपीला सुरुवात करूया. मार्केटमधून 1 किलो मी बाजरी आणलेली आहे. पाहू शकता बारीक बाजरी आहे, एकदम गावरान आहे. ही बाजरी मी फटकून घेतलेली आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ आता आपल्याला धुवून घ्यायची आहे. मी पाकडून घेतलेले आहे, अगोदर 2 पाण्याने स्वच्छ आपण धुवून घेऊया. पाहू शकता धुतल्यानंतर कसा केर कचरा येतो, त्यासाठी कधीही मार्केटमधून बाजरी आणल्यानंतर धुवून घ्यायची आहे. पाहू शकता ही पूर्ण टाकाऊ पदार्थ आहे, घाण पदार्थ आहे, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि एकदा नाही तर दोनदा ते तीनदा बाजरी आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे वरची पूर्ण घाण काढून घ्यायची आहे. ही पूर्ण दक्षता घ्यायची आहे आपल्याला. आता दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुते. दुसऱ्या स्टेप पाहू शकता अगदी कमी घाण निघालेली आहे, पण आपल्याला 3 वेळेस धुवायचं आहे. हे दुसऱ्या वेळेस अशा प्रकारे थोडीशी घाण निघाली आहे, ती काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे तिसऱ्या स्टेपमध्ये पाहू शकता अगदी थोडंसं आहे, आता तेही मी काढून घेत आहे. अशा प्रकारे तुम्ही बाजरी स्वच्छ धुवून घेतलं तर तुम्हाला मस्त क्वालिटीची बाजरी भेटेल आणि चवदार रेसिपी लागेल. केर कचरा पूर्ण निघून जाईल. तरी आता आपल्याला पूर्ण पाणी भरपूर असं घालून 12 तास ही बाजरी भिजू घालायची आहे प्लेट झाकून. पाहू शकता 12 तास झालेले आहेत. अशा कंडिशनमध्ये आपली बाजरी झालेली आहे. आता मी वरचं पाणी पूर्ण नितकळून घेते. चाळणीच्या चाळणीत मी अशा प्रकारे क्रॉसमध्ये 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे. आपल्याला पूर्ण पाणी नितकळू द्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे पाणी नितकळलेलं आहे. कपडा हातरला आहे, त्याच्यावरती आपण बाजरी सुकाय घालूया. अशा कंडिशनमध्ये 10 ते 15 मिनटं ठेवते मी. तुम्ही ह्या ठिकाणी उन्हालाही ओलकमोठ सावलीला ठेवू शकता. पाहू शकता कोरडी बाजरी झालेली आहे. 75% आपली बाजरी सुकलेली आहे. हाताला ओलसरपणा लागत नाही. आता ही बाजरी आपल्याला रात्रभर बांधून ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही कॉटनच्या कपड्याला गाठ मारून ठेवू शकता, जेणेकरून मस्त मोड येतील आपल्या बाजरीला. घेतलेलं आहे आणि त्यात अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे.
झाकून रात्रभर ठेवायचे आहे आपल्याला 12 तास. पाहू शकता, 12 ते 15 तास झालेले आहे ह्या प्रोसेसला. आपण मोड आलेत का ते पाहूया. भरपूर असे मोड आलेले आहेत. आता मी काढून घेते प्रथमोरी. पाहू शकता कसे मोड आलेले आहेत एकदम. पहा, हे मोड आलेले आहे. तोच आपण एका प्लेटमध्ये अशा प्रकारे मोठ्या प्लेटमध्ये मी उलटून घेत आहे. पाहू शकता कसे मस्त मोड आलेले आहेत आणि कशी फुलली गेलेली आहे आपली बाजरी. तुम्हाला स्पष्ट दिसत असेल, अशा प्रकारे मस्त मोड येत असते. आता आपण बारीक मिक्सरवर करूया. जास्त बारीकही करायचे नाही, जास्त मोठाडीही सारण करायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे मिक्सरचा बाउल घेतलेला आहे. अगदी थोडी थोडी करून मी जास्त बारीकही करणार नाही, जास्त मोठाडी नाही करणार. भरडून घ्यायची आहे आपल्याला बाजरी. आता मी बारीक करून घेते. अशा प्रकारे मस्त अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. जास्त मोठाडीही नाही, जास्त बारीकही नाही. अगदी 2 राऊंडमध्ये सहज होऊन जाते, कारण ओलसर असल्यामुळे. आता मी अशा प्रकारे पूर्ण स्टेप बाय स्टेप घेऊन ही बाजरी दळून काढते. दळलेली बाजरी ह्याच्यात मी एका पातेल्यात घालते. अशा प्रकारे एकंदर आता आपलं पूर्ण सारण दळून झालेलं आहे. पाहू शकता भरपूर असं आपलं पीठ झालेलं आहे. आता हे पीठ मी पाण्यात भिजू घालते. भरपूर अशा पाण्यात मी पीठ भिजू घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे नाकाडे दिसत आहेत, हे वरी आलेले आहेत. ही स्थिर झाल्यानंतर आपल्याला वरचं पूर्ण हे नाकाडे चोथा आपल्याला काढून घ्यायचं आहे साईडला. 5 मिनिटानंतर स्थिर पाणी झालेलं आहे. आता मी काढून घेते एका पातेल्यात आणि अशा प्रकारे मी पातेल्यात काढून घेत आहे. पाहू शकता. मी पूर्ण काढून घेतलेला आहे. आता दुसरं पाणी टाकून मी स्वच्छ करणार आहे. वरचा मी चोथा काढून घेतलेला आहे, दुसरं पाणी टाकलेलं आहे भरपूर असं. आता आपल्याला हेही सारण 12 तास भिजू घालायचं आहे, रात्रभर भिजू घालायचं आहे प्लेट झाकून अशा कंडिशनमध्ये. 12 तास झालेले आहेत, पाहू शकता अशा प्रकारे सारण झालेलं आहे. चोथावरी प्लेटला असा लागलेला आहे आणि पूर्ण हे चोथावरी आलेला आहे, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे साईडला. आणि ही प्लेटची घाण, ही चोथा कोंडा आहे तेही फेकून द्यायचं आहे आपल्याला. पाणी आपण नितळून घेऊया एका पातेल्यात. अगदी न हलवता आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. पूर्ण आपल्याला चोथावरता काढायचा आहे. अशा प्रकारे मी पूर्ण चोथा काढून घेत आहे. पाहू शकता, एक्स्ट्राचं एवढं पाणी निघालेलं आहे, एवढा चोथा निघालेला आहे, हे फेकून देणार आहे. आता एवढं सारण आहे, हे सारण आपल्याला मोजून घ्यायचं आहे, त्यानुसारच पाणी आपल्याला ठेवायचं आहे चीक शिजवाय. आता ह्या पातेल्यानं आपण सारण मोजून घेऊया. जेवढं सारण घेतलं आहे तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाहू शकता किती मस्त फुलले गेलेलं आहे हे सारण. आता मी ह्या पातेल्याने हे सारण मोजून घेणार आहे आणि त्यानुसारच आपल्याला जेवढं सारण आहे तेवढं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मेजरमेंट अगदी ॲक्युरेट होतं. पाहू शकता, एक पातेलभर सारण आहे, एक पातेलभरच आता चीक शिजवण्यासाठी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. गॅस सुरू केलेला आहे, पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात सारण चिटकू नये म्हणून अगदी आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. मी थोडंसं तेल घालत आहे जेणेकरून आपलं सारण चिटकणार नाही. तेल तापलेलं आहे आणि ज्या पातेल्यानं आपण सारण मोजलं आहे त्याच पातेल्यानं मी एक पातेलं काठोकाठ पाणी घालत आहे. त्याच पातेल्याने काठोकाठ मी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ, 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे ॲक्युरेट. भरपूर असा लसण आणि धने 2 चमचे घेतले आहेत. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कांदा घालायचा आहे. एक मोठासा मी कांदा कट करून घातलेला आहे. खूप मस्त पेस्ट, खूप मस्त टेस्ट लागते. आता ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. जास्त मोठाही नाही, जास्त बारीकही नाही, पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला ह्या पाण्यात घालायची आहे पूर्ण. तुम्ही हिरव्या मिरचीच्या ठिकाणी लाल मिरचीचाही <coughs> यूज करू शकता. जिरे घालायचे 2 चमचे, पांढरे तीळ 4-5 चमचे घातले आहेत. भरपूर असे घाला, खूप मस्त आपल्या खारवड्या किंवा तुम्हाला सांडगे करायचे असतील तर दोन्हीतही खूप मस्त लागते टेस्ट. आता हे पूर्ण सारण आपल्याला अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आहे. एकदम ॲक्युरेट मेजरमेंट झालेलं आहे, पूर्ण सामग्री टाकून झालेली आहे.
तर पाहू शकता तुम्ही, मस्त असं आदान आलेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. आणि मैत्रिणींनो, मी एकटीच आहे. आता मी पळी घेतलेली आहे, अशा प्रकारे हलवायची आहे एका साईडला मी आणि एका साईडनं पातेल्यातलं सारण अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता, एका हाताने टाकत आहे, एका हाताने फिरवत आहे. अगदी मी एकटीनं हे सारण पातेल्यात ओतलं आहे. आता मस्त असं आपल्याला कंप्लीट 30 ते 35 मिनटं हे सारण मस्त असं लो गॅसवर शिजू द्यायचं आहे, परफेक्ट असं. पाहू शकता, मस्त असं आपलं पूर्ण सारण टाकून झालेलं आहे. जरी आता पातळ सारण दिसत असेल तर जस जसं शिजल तस तसं ते आटरून येते आणि सारण आपलं घट्ट होणार आहे. आपण अगदी ॲक्युरेट मेजरमेंट केलेलं आहे. जेवढं सारण होतं तेवढंच पाणी घातलेलं आहे, त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही. आणि लो गॅसवर कमीत कमी 30 ते 35 मिनटं आपल्याला हे सारण अशा प्रकारे शिजू द्यायचं आहे. मी एकदा पूर्ण फेटून घेत आहे, एकही गाठी गुटोळ्या वगैरे काही झालेलं नाही. पाहू शकता तुम्ही. आता 10 मिनटं झालेले आहेत. मस्त असं सारणचा आपला वास येत आहे. पहा कसं मिळून आलेलं आहे सारण आपलं. पहा, अशा प्रकारे घट्ट होत आहे. फक्त 10 मिनिटातच एवढी प्रोसेस झालेली आहे घट्ट होण्याची, पाहू शकता. पण आपल्याला कोणत्याही कंडिशनमध्ये 30 ते 35 मिनटं हे सारण शिजवायचं आहे. फक्त 10 मिनटं झाले आहेत, आणखीन आपले 20-25 मिनटं राहिले आहेत, झाले आहेत. मस्त असं 30 ते 35 मिनटं झालेले आहेत. परफेक्ट असं पहा किती मस्त साय आलेली आहे आणि किती पाणीदार आपलं सारण झालेलं आहे. मस्त असं आपलं सारण शिजलेला वासही येत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आता ह्या क्षणाला पापड घालायचा असेल तर पापड घालू शकता किंवा हे सारण तुम्ही फक्त अर्धा तास थंड व्हायला ठेवू शकता आणि मस्त असे आपले सांडगे खारोड्या तुम्ही करू शकता. पहा किती सुंदर सारण शिजलेलं आहे, अगदी साय आलेली आहे, अतिशय साय आलेली आहे. साय आली की समजायचं की आपलं सारण शिजलं गेलेलं आहे. आता हे सारण आपल्याला थंड व्हायला अर्धा तास ठेवायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि पातेलं साईडला काढून ठेवते. सारण थंड झालेलं आहे. थंड म्हणजे फक्त 5 मिनटं झालेलं आहे, पण माझ्या मुलाला ह्याचे पापड आवडतात म्हणून मी थोडेसे पापड घालून घेणार आहे. तर मी थोडंसं सारण पापडसाठी काढून घेणार आहे एका पातेल्यात. पातेला घेतलेला आहे, त्या पातेल्यानं मी पातेल्यात गरम गरम सारण ओतत आहे. पाहू शकता, एका सारणमध्ये तुम्ही 2 रेसिपी सहज करू शकता. पाहू शकता, अशा प्रकारे मी सारण पापडसाठी काढून घेतलेलं आहे.
गच्चीवर आलेले आहे मी. पातेलवर सारण वरती घेऊन आलेलं आहे, पाहू शकता. आता आपण पापड थोडे घालून घेणार आहोत. मस्त असं मेन कापड आपण हातरला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही कॉटनचा कपडाही हातरू शकता. पहा, अशा प्रकारे आपल्याला फिरवायचं आहे. थापायचं असेल तर थापूनही घालू शकता. एवढं सुंदर आपलं सारण झालेलं आहे. पूर्ण म्हणजे आपण एक एक पातेलं पापड घालणार आहोत. अशा प्रकारे आता मी पूर्ण पातेल्यातल्या सारणचे पापड घालून घेणार आहे. काही पापड घातले आहेत काही सारणचे, पाहू शकता किती सुंदर झाले आहेत. एकही का चीर गेली नाही किंवा काठाला तडा गेलेला नाही. अशा प्रकारे सुंदर मी काही सारणचे पापड करून घेतलेले आहेत. आता हे 2 दिवस आपल्याला कडक उन्हात वाळू द्यायचे आहेत. साखरेचं पोतं घेतलेलं आहे, पाण्यात हात घालायचा आहे आणि मस्त असे पाहू शकता, मस्त असे आता आपल्याला सांडगे घालून घ्यायचे आहेत पाची बोटाने. आता मी एक एक करून असे पूर्ण सांडगे घालून घेत आहे. पाहू शकता एकदम मस्त सारण फुललेलं आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण सांडगे घालून घेत आहे. अशा प्रकारे आपले सांडगे घालून झालेले आहेत निम्म्या सारणचे. पाहू शकता अगदी खुसखुशीत असं सारण आपलं झालेलं आहे, भरीव असं फुललेलं आहे. अशा प्रकारे पूर्ण सांडगे मी करून घेतलेले आहे निम्म्या सारणचे. शकता अशा प्रकारे मस्त असे आपले बाजरीचे पापड वाळून तयार झालेले आहेत. तसेच आपण काही सांडगेही केलेले आहेत, तेही वाळून एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. आणि तुम्ही पाहता चाल की पापड एकही चिरलेलं तुम्हाला दिसणार नाही किंवा उरलेलं दिसणार नाही. असं परफेक्ट असं आपण सारण 35 मिनिटात शिजवलेलं आहे, एकदम ॲक्युरेट. अगदी तुम्ही नऊ शिकावं जरी असाल ना तरी तुम्ही 35 मिनटं, 30 ते 35 मिनटं शिजवल्यानंतर तुमचं परफेक्ट असं सारण होतं. आणि पापड अशा प्रकारे आपले मस्त असे पापड झालेले आहे. तुम्ही हे बाजरीचे पापड शेंगदाण्यासोबत अगदी टाइमपास म्हणून उन्हाळ्यात तुम्ही मधल्या वेळेस खाऊ शकता. आणि जर तुम्हाला तेलातही तळून अतिशय सुंदर लागतात, तर आपण थोडेसे तेलातही तळून पाहूया पापड आणि सांडगे.
कढई ठेवलेली आहे, तेल ओतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त असं लागत नाही, उगं थोडंसं लागतंय, कारण आपल्याला आता ही फक्त काही लोक तर असेच खातात बाजरीचे पापड, पण आपण थोडंसं तळून पाहूया. पाहू शकता ही पापड आहे, कोणी भाजून खाते कोणी तळून खाते. अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड लागते. पहा अशा प्रकारे मस्त असं आपलं तळून झालेलं आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे भन्नाट अशी चव देणारी ही रेसिपी आहे, कारण तिखट मिठाची असल्यामुळे प्रत्येकाला आवडणारी ही रेसिपी आहे. गावाकडले लोक तर चुलीवर भाजून हे पापड खातात. पाहू शकता अशा प्रकारे आता मी तुम्हाला तळून दाखवलेले आहे. एकही पापड आपली उरली नाही किंवा तडा गेलेले नाही. अशा प्रकारे आता मी पूर्ण पापड तळून घेते. पाहू शकता अशा प्रकारे अगदी 2 मिनिटात तळून होतात. आता आपण थोडेसे सांडगेही तळून घेऊया. अशा प्रकारे मी टाकून घेतलेले मस्त असे क्रिप्सी सांडगे लागतात, जेवताना तोंडी लावण्यासाठी भन्नाट अशी चव देतात. अशा प्रकारे तळून घेते. अशा प्रकारे मस्त असे मी तळून घेतलेले आहेत. पाहू शकता किती कुरकुरीत आणि मस्त सांडगे तर झालेले आहेत. पहा भन्नाट अशी चव देतात. प्लीज मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. बाय.